शहराचा वाढता विस्तार पाहता सध्याची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अपुरी पडत आहे. ती वाढवण्यासाठी पीएमपी प्रशासनाकडून बस सेवेबरोबरच अतिरिक्त जागेची मागणी होत होती. त्यानुसार पुणे महानगर क्षेत्रीय विकास प्राधिकरणने तीन ठिकाणी साडेपाच एकर जागा महामंडळाला दिली. मात्र या जागांवर खर्च कोण करणार या कारणास्तव ताब्यातील साडेपाच एकर जागा पडून आहे. त्यासाठी पीएमपीने स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून पिंपरी चिंचवड महापालिकेला बस आगार उभारण्याबाबतचे पत्र पाठवले. यावर सकारात्मक चर्चा झाली असून निधीची उपलब्धता आणि आयुक्तांच्या मंजुरीची वाट पाहावी लागणार आहे. दरम्यान या तीन जागा विकसित झाल्यास शहरातील सार्वजनिक व्यवस्था सुधारेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.